एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांची गुलामी करणारे अधिकारी वंदना सूर्यवंशी असतील किंवा पोलीस अधिकारी त्यांना हा निकाल पचणार नाही ही चोरी पचणार नाही मी तुम्हाला आत्ता सांगतो त्यांना दुलाब होणार आहे वंदना सूर्यवंशीचा राजकीय प्रशासकीय इतिहास हा वादग्रस्त आहे वंदना सूर्यवंशीचा संपूर्ण तुम्ही कारकीर्द पहा मी देतो तुम्हाला कोणाच्या दबावाखाली तिने काम केलंय काय भ्रष्टाचार कशा चोऱ्या मारा लफंगी केलेली आहे मे मराठी पासून सर्वत्र रेव्हेन्यू डिपार्टमेंट पर्यंत अशा व्यक्तीला खास विधेय बसवण्यात आलं आणि सीसीटीव्ही फुटेज मिळत नाही तिची जबाबदारी आहे <coughs> त्या वंदना सूर्यवंशी <coughs> रवींद्र वाईक नातेवाईक मित्र परिवार मोबाईल फिनॅटमध्ये काय फिरत होता तिला काय रोखलं नाही म्हणतात पोलिसांचं काम होत पोलिसांचं काम असेल किंवा नसेल आपण तिकडला प्रमुख होतात निर्णय आपण जाहीर केलाय सीसीटीव्ही फुटेज आपण दिलं पाहिजे टोलवाटोली पोलीस कसतील टोलवाटोली किंवा वंदना सूर्यवंशी करतील टोलवाटोली या प्रत्येकाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं राहावं लागेल महाराष्ट्रात सत्तांतर होईल तसं भविष्यात केशा सुजा होत आहे मी आता सांगतो या सगळ्यांना या प्रत्येक गोष्टीचा जाब द्यावा लागेल अमूर कुर्तीकर विजयी झालेले उमेदवार आहेत चंदना सूर्यवंशी यांच्या जो मुख्यमंत्र्यांनी दबाव आणलेला आहे त्या आपल्या कर्तव्याला जागलेल्या नाहीत त्यांचा जो इतिहास आहे अशा प्रकारचा तो इतिहासच त्याने पुढे झाला नक्कीच अमोल किर्तेकर विजय घोषित होते हैं माला खा है राज्यसभा राष्ट्रपति कांग्रेस पार्टी छतनकृत पवाराजी व्यक्त के लिए गटा ने कि हा अजित